आमदार जितेंद्र आव्हाड यांची गाडी फोडली आहे. संभाजीराजेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आमदार आव्हाड यांची गाडी फोडण्यात आली आहे. जितेंद्र आव्हाड यांची गाडी फोडली. त्यांनी संभाजीराजे यांच्याबाबत विधान केलं होतं. त्या विधानानंतर संभाजीराजे यांचे समर्थक आक्रमक झाले आणि ही गाडी फोडली आहे. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांची गाडी फोडण्यात आली आहे. याआधी अमोल मिटकरी यांची सुद्धा मनसेकडून गाडी फोडण्यात आली होती आणि आता संभाजीराजेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आव्हाडांची गाडी सुद्धा फोडण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी आता पोलिसांचा तपास सुरू आहे. दरम्यान याकडीची एक मोठी बातमी समोर येते आहे. संभाजीराजेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांची गाडी फोडण्यात आली आहे. आव्हाड यांनी संभाजीराजे यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं, त्यानंतर ही दृश्य आपण पाहतोय, आव्हाड यांची गाडी फोडण्यात आली आहे. काही तरुणांकडून आव्हाडांची गाडी ही फोडण्यात आली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी संभाजीराजे यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं, त्यानंतर या तरुणांनी आव्हाडांची गाडी फोडली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, काही तरुणांकडून आव्हाडांची गाडी फोडण्यात आलेली आहे, हे तरुण नेमके कोण आहेत?
जगदीश, कालपासूनच स्वराज्य संघटनेकडून आम्ही जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर येऊन आंदोलन करून अशा प्रकारच्या धमकी ज्या आहेत त्या येत होत्या आणि त्या अनुषंगाने मी आता सध्या जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्याबाहेरच आहे आणि पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. कालपासूनच स्वराज्य संघटनेकडून विविध माध्यमातून आंदोलनं जी आहेत ती देखील करण्यात आली होती. छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून सर्वच कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मात्र आज जितेंद्र आव्हाड हे मुंबई वरून ठाण्याकडे येत असताना फ्रीवे वरती त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला. आता हे नेमके कार्यकर्ते हे स्वराज्य संघटनेचे आहेत का किंवा हे कोणत्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी नेमका हल्ला का केला याचा तपास जरी पोलीस करत असले तरी सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीची मागची काच जी आहे ती फुटलेली आहे आणि सुरक्षेच्या अनुषंगाने आता त्यांच्या बंगल्याबाहेरचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. जगदीश,
कुणाल, या संदर्भात पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आहे? पोलिसांनी या संदर्भात कशा प्रकारे तपास करायला सुरुवात केली आहे?
आता काही वेळापूर्वीच हा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे, त्यामुळे आता पोलीस यामध्ये कशा प्रकारे तपास करतायत, कुठल्या अनुषंगाने तपास करतायत किंवा त्या कार्यकर्त्यांकडून नेमकं काय समोर येत आहे, कार्यकर्ते नेमके कुठल्या संघटनेचे आहेत का, कुठल्या पक्षाचे आहेत का, किंवा जे स्वराज्य संघटनेकडून वारंवार आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता त्या स्वराज्य संघटनेचे आहेत का, याबाबत आता पोलीस अधिकची तपास जे आहेत ते करतील. जगदीश,
दरम्यान कुणाल, आव्हाडांच्या घराबाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा जमलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत त्या समजू शकतील का?
नक्कीच आव्हाड यांच्या बंगल्याबाहेर जे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, आव्हाड यांच्या गाडीवरती हल्ला झाला, कालपासून स्वराज्य संघटना आक्रमक होती, कसं बघताय या संपूर्ण घटनेकडे?
भ्याड आलाय, भ्याड. पण एक महाराष्ट्र लोकांना कळून चुकलं की महाराष्ट्रामध्ये राजकारणी असू दे, सर्वसामान्य असू दे, असू दे, कोणीच नाही. या गृहमंत्र्यांनी आणि या मुख्यमंत्र्यांनी, या सरकारच्या प्रत्येक मंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि घरी जावं. ही जनता आता आपल्या ताब्यात महाराष्ट्र घेईल आणि आमची सुरक्षा आम्ही करू.
पण अशा प्रकारे हल्ला होणं, कारण कालपर्यंत म्हटलं जात होतं की घरावरती हल्ला करू, मात्र आता थेट गाडीवरती हल्ला झालेला आहे.
ह्याच्या पूर्वीचं राजकारण होतं ना, ते एकमेकांची मतभेद आजकाल हे नवीन आलंय, घरावर जाऊ, दगडी मारू, गाड्यांवर दगडी मारू,
जी
ही प्रवृत्ती आहे ना, ही महाराष्ट्रामध्ये फोफावली आहे BJP मुळे.
ठीक आहे,
याचं घरफोड, त्याच्यात फोड, त्याचं घुस.
तर कुणाला आवाज पोहोचत नाहीये त्यामुळं थोडा वेळ थांबवतोय. मात्र संभाजीराजेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आव्हाडांच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. आव्हाडांची गाडी ही फोडलेली आहे. काही तरुणांनी Jitendra Awhad यांची गाडी फोडलेली आहे. आव्हाड हे त्यांच्या घरून ठाण्याकडे येत असताना हा प्रकार घडलाय. रस्त्यावर काही तरुण आले आणि त्यांनी आव्हाड यांची गाडी फोडली आहे. तर Jitendra Awhad हे पळपुटे आहेत असं धनंजय जाधव यांनी म्हटलंय. स्वराज्य संघटनेने आव्हाडांवर टीका केली आहे. स्वराज्य संघटनेकडून आव्हाडांवर ही टीका करण्यात आलेली आहे. आव्हाड हे पळपुटे आहेत असं स्वराज्य संघटनेकडून म्हटले गेले. धनंजय जाधव यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. तर Jitendra Awhad यांच्या गाडीवर हल्ला झाला, त्यांच्या गाडीची मागची काच फोडण्यात आली. त्यानंतर धनंजय जाधव यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. Jitendra Awhad हे पळपुटे आहेत असं म्हटलंय. स्वराज्य संघटनेनं आव्हाडांबाबत ही टीका केली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, Jitendra Awhad यांच्या गाडीवर काही तरुणांनी हल्ला केला, मागची काच गाडीची फोडली आहे.
युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे. हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. Jitendra Awhad, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळलं, तू पळपूट आहेस. आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.
तर स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे असं धनंजय जाधव यांनी म्हटलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आणि हे तरुण स्वराज्य संघटनेचे होते असं धनंजय जाधव यांनी म्हटलंय. आव्हाड यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं, त्यानंतर हा हल्ला करण्यात आलाय.
जय महाराष्ट्र. मी धनंजय जाधव, स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस. या महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून मला कोण हात लावू शकत नाही, मला कोण धमकी देऊ शकत नाही, माझ्यापर्यंत कोण येऊ शकत नाही. या आविर्भावामध्ये मुसलमानांच्या मतांच्या लालचेपायी त्या मुंबऱ्याचा पाकिस्तान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडनं आमचे मार्गदर्शक, आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजेंविषयी बेताल वक्तव्य केलं होतं, अरेरावीची भाषा केली होती. आमच्या पदाधिकाऱ्यांनी या जेतुद्दीनला मुंबईमध्ये फटकावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याची गाडी फोडलेली आहे आणि हा जितुद्दीन ढुंगणाला पाय लावून पळालेला आहे. त्या जितुद्दीननी जर त्याच्यात दम होता तर थांबायचं होतं त्या ठिकाणी. जितुद्दीनला आमचं सांगणं आहे, महापुरुषांविषयी तू बोलू नकोस, महाराष्ट्राचं जनजीवन विस्कळीत करू नकोस, तू सबुरीने राहा, अन्यथा येणाऱ्या कालावधीमध्ये तुला या महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होईल.
युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. जितेंद्र आव्हाड, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळालं, तू पळपूट आहेस आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. युवराज छत्रपती.
तर संभाजीराजेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आव्हाड यांची गाडी फोडलेली आहे. स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाय. तर स्वतः जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत जोडलेले आहेत. आव्हाड, तुमच्या गाडीवर हल्ला झालेला आहे, काय तुमची याबाबत पहिली प्रतिक्रिया आहे, काय म्हणाल तुम्ही? तर काही तांत्रिक कारणामुळं आव्हाड यांचा फोन कट झालेला आहे. दरम्यान आव्हाडांची गाडी फोडलेली आहे. स्वराज्य संघटनेने या संदर्भात जबाबदारी घेतलेली आहे आणि स्वराज्य संघटनेकडच्या तरुणांनीच गाडी फोडली असं स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा म्हटलंय. तर आव्हाड यांनी संभाजीराजे यांच्याबाबत वक्तव्य करताना संभाजीराजे यांचं रक्त तपासावं लागेल असं विधान केलं होतं. त्यानंतर स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि एक दिवसापूर्वी स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घरावर हल्ला करू अशी धमकी सुद्धा दिली होती आणि आज आव्हाड हे मुंब्र्यातून ठाण्यामध्ये येत असताना त्यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या तरुणांनी हल्ला केलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय, आव्हाड हे ठाण्यामध्ये येत असताना रस्त्यामध्येच हा या तरुणांनी हल्ला केलाय. दरम्यान या हल्ल्याची स्वराज्य संघटनेनं जबाबदारी घेतली आहे. संभाजीराजेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर स्वराज्य संघटनेच्या तरुणांनी आव्हाडांची गाडी फोडली आहे. तर या हल्ल्यासंदर्भातील विशेष दृश्य फक्त जय महाराष्ट्राकडे आलेली आहेत, ती पाहूयात. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. आव्हाड हे मुंब्र्याहून ठाण्याकडे जात असताना स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Jitendra Awhad यांच्या गाडीवर हल्ला केला. त्यांच्या गाडीची मागची काच या हल्ल्यात फुटली आहे. दरम्यान स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, आमदार Jitendra Awhad यांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आला आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय अत्यंत जवळून, ही दृश्य आपण पाहतोय स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाय. तर या हल्ल्यात आव्हाडांच्या गाडीची मागची काच फुटलेली आहे. Jitendra Awhad यांनी संभाजीराजेंबाबत वक्तव्य केलं होतं, वादग्रस्त वक्तव्य होतं. संभाजीराजे यांचं रक्त तपासावं लागेल असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि एक दिवसापूर्वी या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या घरावर हल्ला करू असं विधान सुद्धा केलं होतं, अशी धमकी, असा इशारा सुद्धा दिला होता. आणि त्यानंतर आज आव्हाड हे मुंब्र्याहून ठाण्याकडे येत असताना त्यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय जय महाराष्ट्रावरती. आव्हाड यांच्या गाडीवर या तरुणांनी हल्ला केला आणि या हल्ल्यात आव्हाडांच्या गाडीची मागची काच ही फुटली आहे. तर घटनास्थळी नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात.
शिवाजी महाराज की जय. हो ती गाडी ती गाडी ती गाडी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो ती गाडी ती गाडी ती गाडी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.